मराठीत जेवढं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल साहित्य अवेलेबल आहे तेवढं दुसऱ्या भाषेमध्ये नाही आहे, असं त्याचं म्हणणं होतं. कितने अच्छे ॲक्टर है मराठी में, हिंदी में भी नहीं है ऐसे ॲक्टर. हम लोगों को तो पहले क्या मराठी में ड्रामा करते, मग ते नाटकं बघायला जायला लागल्या आणि मग आता ते मस्त करतात. 2022 वगैरेची गोष्ट असेल तेव्हा एका ग्रुपवरती आलं की एका साऊथ इंडियन मुला-मुली, छोटे बहीण भाऊ आहेत, त्यांना मराठी शिकायचंय, पण त्यांना अकॅडमिक मराठी नाही शिकायचंय, त्यांना day to day life Marathi. मग मी त्या मॅमला फोन केला, त्यांना म्हटलं मी शिकवते वगैरे. का सासू सुनेची जोडी आहे, ते मूळतः बिहारचे आहेत पण ते महाराष्ट्रात व्यवसाय करतात. तर त्यांची सून आहे 28-30 वर्षाची आणि त्या काकू आहेत 61 वर्षाच्या. तर मग त्या दोघीही शिकतात. तर माझ्याकडे ना बरेचशा IT कंपनीतले लोक आहेत, त्यानंतर रिअल इस्टेट एरियामधले लोक खूप सारे आहेत आणि आपला ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, तर त्यांना ते खूप छान वाटतं. म्हणजे ते कुठेही फिरत असले ना तरी एक तास बाजूला येतात, बसतात, आपला क्लास करतात.
राज्य शासनाचा एक GR निघतोय ज्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांना हिंदी सक्तीची केली जावी अथवा हा विषय शिकवला जावा असा मुद्दा होता. आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात काय झालं आपण हे पाहिलं. संपूर्ण महाराष्ट्राने विरोध केला आणि त्यानंतर हा GR रद्द झाला. मात्र हा GR रद्द झाला असला तरी मराठीचा मुद्दा जो आहे ते पुन्हा एकदा प्रकर्षानं समोर आला आणि महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाला मराठी आलीच पाहिजे असा जो मूळ मुद्दा आहे तो पुन्हा जोर धरू लागला. काहींनी याला विरोध केला तर काही याच्या समर्थनार्थ आहेत. मात्र माझ्यासोबत एक अशा गृहिणी आहेत ज्यांचं नाव आहे भावना भाटिया संचेती. त्या मागील 4 वर्षापासून अनेकांना मराठीचे धडे देत आहेत आणि त्यांचे विद्यार्थी कोण आहेत? उद्योगपती आहेत, मोठमोठ्या कंपन्यांचे CEO आहेत. इतकंच नाही तर देश परदेशातील विद्यार्थी त्यांच्याकडनं मराठीचे धडे घेत आहेत. आपण थेट त्यांच्याशी बोलूयात. भावनाजी, Lokmat मध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार सर.
हसत खेळत मराठी हा जो तुमचा कोर्स आहे त्याच्याविषयी आधी आम्हाला सांगा.
नमस्कार सर. तर आपण हसत खेळत मराठी नावाने कोर्स चालवतो आहे, जो ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे आपला. म्हणजे घरामध्ये बसून तुम्ही मराठी शिकवू शकता, त्यासाठी तुम्हाला कुठे बाहेर येण्याची गरज नाहीये. तर हा कोर्स आहे हसत, तुम्हाला तर माहिती आहे हसत खेळत म्हणजे काय, तर तुम्हाला एक पर्टिक्युलर अभ्यासक्रम नसणार आहे किंवा ते तुम्हाला परीक्षा वगैरे नसणार आहे. तुम्ही तुमच्या स्वतःच्या आनंदासाठी मराठी शिकणार आहात. आपली सिंपल कन्सेप्ट आहे, सोप्या भाषेमध्ये रोजच्या आयुष्यात लागणाऱ्या गोष्टी आपण आपल्या कोर्समध्ये शिकवतो.
पण ही कन्सेप्ट तुम्हाला कशी सुचली किंवा आपण मराठीचे धडे द्यायला पाहिजे हे तुम्हाला कसं सुचलं? कारण आम्ही पाहिलं असं शालेय विद्यार्थ्यांना मराठी शिकवणारे अनेक क्लासेस आहेत, मात्र तुम्ही शालेय विद्यार्थ्याच्या पलीकडे जाऊन म्हणजे मला सांगायला आवडेल 81 वर्षाचा एक ज्येष्ठ नागरिक ते यांचे विद्यार्थी आहेत. तर हे कसं सुचलं तुम्हाला की शालेय विद्यार्थ्यांच्या पलीकडे जाऊन आपण मराठीचे धडे द्यायला पाहिजे?
म्हणजे मी पत्रकारिता केलेलं आहे, मी स्वतः मेन स्ट्रीम मीडियामध्ये काम केलं होतं, तेव्हा बऱ्याच लोकांशी भेटणं व्हायचं आणि मग ते मला नाव विचारायचे आणि म्हणायचे अरे तू किती छान मराठी बोलते. त्यांना चांगलं वाटायचं की एक म्हणजे मी जैन आहे पण खूप म्हणजे आमची 5वी पिढी आहे जी महाराष्ट्रात, 5वीहून अधिकही असेल, मला एवढं सांगता येणार नाही. तर मग ते म्हणायचे तू किती छान मराठी बोलते, आम्हाला पण मराठी शिकायचंय, पण आम्हाला तसं कोणी भेटत नाहीये मराठी शिकवणारं.
आणि आम्हाला जे पाहिजे ते नाही शिकवायला मिळत आहे. म्हणजे जे सगळे शिकवतात ते छोट्या मुलांना शिकवतात, पुस्तकी मराठी शिकतात. आम्हाला ते नाही शिकायचं, आम्हाला प्रॅक्टिकल मराठी शिकायचं आहे. म्हणजे मी कुठल्या भाजीवाल्याकडे गेले तर मी कशी बोलणार, मी एखादी कॅब बुक केली तर कशी बोलणार, काय.
ओके.
तर मग मला तेव्हा वाटलं की यार मी असा अभ्यासक्रम बनवला तर माझ्या डोक्यात अशी आयडिया आली. एक जैन आहे, थोडासा बिझनेस आणि या सगळ्या एक नवीन स्टार्टअप तर तुम्हाला माहिती आहे का तरुण वयात येतातच सगळ्यांच्या डोक्यामध्ये.
अच्छा. बरोबर.
मी म्हटलं आपण पण असं करायला पाहिजे, पण ते काही निघून गेलं, त्याच्यानंतर काही झालं नाही. आणि मग 2022 वगैरेची गोष्ट असेल तेव्हा एका ग्रुपवरती आलं की एका साऊथ इंडियन मुला-मुली, छोटे बहीण भाऊ आहेत, त्यांना मराठी शिकायचंय, पण त्यांना अकॅडमिक मराठी नाही शिकायचंय, त्यांना day to day life Marathi.
ओके.
मग मी त्या मॅमला फोन केला, त्यांना म्हटलं मी शिकवते वगैरे. आणि मग तिथून असा माझा प्रवास सुरू झाला. त्या लोकांना खूप आवडलं, ते अजूनही माझ्याकडे मराठी शिकतात. म्हणजे 2022 पासून आहेत. आता ते बँगलोरमध्ये शिफ्ट झालेत, पण ते तिथूनही ऑनलाईन क्लास घेतात माझा.
बरं.
आठवड्यात 2 दिवस शिकतात.
म्हणजे 2022 पासून त्यांचा हा मराठी शिकवण्याचा प्रवास सुरू झाला. या 2-3 वर्षात तुमचे विद्यार्थी कोण कोण आहेत, कुठले कुठले आहेत आणि त्यांना मराठी का शिकायची होती?
माझे मराठीचे विद्यार्थी ना असं काही नाहीये, म्हणजे की माझे पर्टिक्युलर विद्यार्थी आहेत. एक 4 वर्षाचा छोटा मुलगा आहे, ते USA मध्ये राहतायत किंवा कोणी जर्मनीमध्ये राहतंय, ते खूप वर्ष झालं तिकडे राहतायत, पण त्यांना वाटतं, त्यांच्या आईवडिलांना वाटतं की आपल्या मुलाला मराठी भाषा यायला पाहिजे. आणि मग ते कॉन्टॅक्ट करतात की तुम्ही शिकवता का? मग त्यांचे टायमिंग आपले टायमिंग थोडा गोंधळ होतो, पण आम्ही करतो मॅनेज. आणि मग त्याच्यानंतर मोठे लॉयर्स झालं, सरकारी अधिकारी झालं, डॉक्टर्स झालं, किंवा ज्यांचं मोस्टली गव्हर्नमेंटच्या रिलेटेड काम आहे किंवा ज्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे.
बरं.
माझ्याकडे व्यावसायिक लोक जास्त आहेत, तर त्यांनाही वाटतं किंवा काही काही जण हॉबी म्हणून पण शिकतात की एक चला या राज्यात राहतोय तर शिकूया इथली भाषा, काय हरकत आहे शिकायला.
ओके. म्हणजे तुमच्याकडं बँकिंग, तुम्ही आता काही वेळापूर्वी आम्हाला सांगितलं की बँकिंग सेक्टरमधले अनेक लोक आहेत की जे मराठी शिकतायत. याशिवाय मोठे मोठे उद्योगपती आहेत जे महाराष्ट्रात व्यवसाय करू इच्छितात, उद्योग करू इच्छितात.
हां, तर माझ्याकडे ना बरेचशा IT कंपनीतले लोकं आहेत. त्यानंतर रिअल इस्टेट एरियामधले लोकं खूप सारे आहेत आणि आपला ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, तर त्यांना ते खूप छान वाटतं.
बरं.
म्हणजे ते कुठेही फिरत असले ना, तरी 1 तास बाजूला येतात, बसतात, आपला क्लास करतात.
बरं.
सकाळी 6 वाजल्यापासून आपले क्लास सुरू असतात.
बरं.
म्हणजे ते मेसेज करतात पहिल्या दिवशीच, की मॅम उद्या सकाळी जमेल का तुम्हाला? मग आम्ही अरेंज करतो आणि बाकीचे सगळे पण ॲडजस्ट करतात आणि मग ते शिकतात. गव्हर्नमेंट सेक्टर, मग आपण छोटे-छोटे त्यांना संवाद शिकवतो, कसे साधायचे. पहिले बेसिक बेसिक सगळं शिकवून घेतो. वारांची नावं, वेळ, घड्याळ कसं बघायचं, मराठी संख्या शिकवतो.
अच्छा.
ज्यात आपण पण कन्फ्यूज होतो कधी-कधी, की हा 64 किती, 54 किती, लोकं कन्फ्यूज होतात. पण त्यांना उलटं चांगलं येतं आपल्यापेक्षा.
बरं.
आणि मग असं चालू राहतं. मग कधी-कधी ग्रुप येतो 5-6 लोकांचा.
अच्छा.
आम्ही सगळे मिळून शिकतो. ग्रुपला शिकवायला तर खूप मजा येते, कारण त्यांच्यामध्ये एकामेकामध्ये ते कन्व्हर्सेशन करतात. मग त्यांनी काही काही ऐकलेलं असतं ते सांगतात आणि मग भाषा शिकत राहतात. त्याबरोबर त्यांचे जे डाऊट्स असतात भाषेविषयी ते पण विचारतात ते, मॅम हमारे साथ ऐसे हुआ है तो ये ऐसा होता है क्या, अशी रियालिटी पण विचारतात ते आपल्याला.
बरं. ओके. खरं तर भावना यांच्याकडे अनेक विद्यार्थी आहेत, इतकंच नाही तर भारतातलेच नाही तर बाहेर देशातले सुद्धा अनेक विद्यार्थी आहेत आणि भावना या घरूनच ऑनलाईन पद्धतीनं त्यांच्या या क्लासेस घेतात. तुम्ही एक ऑक्सफर्ड विद्यापीठातल्या एका विद्यार्थ्याचा बोलता बोलता काही वेळापूर्वी उल्लेख केला होता, त्याच्याविषयी सांगा आम्हाला. त्याला मराठी का शिकायची होती आणि तुम्ही कशा प्रकारे त्याला शिकवलं?
नाही, ऍक्च्युली तो म्हणजे ऑक्सफर्डच्या तिथे एक युनिव्हर्सिटी आहे, तिकडून तो करत होता. बाबासाहेब आंबेडकरांवर तो PhD करत होता. आणि तो बऱ्याच वर्षापासून त्याला म्हणजे तो एकतर साऊथ इंडियन होता, पण त्याचे आई वडील हे इतिहासाचे अभ्यासक होते, त्यामुळे त्याच्यात ते बरोबर जेनेटिकली त्या गोष्टी होत्याच. त्याला बऱ्यापैकी मराठी येत होती. पण त्याला तो बाबासाहेबांवर PhD करत होता, तर त्याला खूप सारे संदर्भ हे मराठीत मिळायला लागलेले. आणि बऱ्याच वेळा ते त्याला काही शब्द अडकायचे किंवा त्याला काही गोष्टी समजत नव्हत्या, लिंक लागत नव्हत्या. तर मग त्याने आपल्याकडे 3-4 महिने मराठी भाषा शिकला तो. म्हणजे तो रोज वेगळे वेगळे वाचलेले संदर्भ घेऊन यायचा, आम्ही परत वाचायचो. आणि मग तो जिथे अडकतो तो म्हणायचा, मॅम मला जे समजले ते मी तुम्हाला सांगतो, मग तुम्ही मला सांगा की हे बरोबर आहे की चूक आहे. मग अशा प्रकारे आम्ही त्याचा अभ्यास केला. म्हणजे
म्हणजे 3 ते 4 महिन्यामध्ये तो संपूर्णपणे मराठी शिकला.
हो, त्याला आधीच मराठी येत होतं, बऱ्यापैकी त्याला जमत होतं, पण जे थोडंफार काही कुठे अडकत होतं किंवा काय, आणि PhDचा स्टुडंट म्हटल्यावर डीपली ते खूपच डीपली अभ्यास करतात.
येत होतं. ओके.
तर ते म्हणलं मराठीत जेवढं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल साहित्य अवेलेबल आहे तेवढं दुसऱ्या भाषेमध्ये नाही, असं त्याचं म्हणणं होतं.
ओके. अच्छा, त्यामुळे त्याला मराठी शिकवायची होती. अजून असे काही अनुभव तुम्हाला सांगता येतील का की ज्यांनी मराठी वेगळ्या कारणास्तव शिकले? कारण शिक्षणातून हे पुढे गेलेले आहेत, कोणी नोकरी करणार आहेत, कोणी व्यावसायिक आहेत, उद्योगपती आहेत. त्यांना मराठी का शिकायची होती आणि त्यांनी किती दिवसात शिकली आणि त्यांना शिकवतानाचा तुमचा अनुभव काय होता?
आता मराठी लोकांचे तर बरीचशी उदाहरणं आहेत, पण मराठी लोकांचीही माझ्याकडे काही चांगली उदाहरणं आहेत. म्हणजे एका मुलाचा फोन आला, तो स्वतः 9वी किंवा 10वी मध्ये होता आणि त्याच्या आईचं 4थी 5वी मध्ये शिक्षण थांबलं होतं, पण त्याच्या आईला प्रचंड आवड होती. पण त्याच्या आई ते राहत होते धनकवडी मार्केट यार्ड एरियामध्ये. मी शहरामध्यवर्ती भागात राहते, त्यांना येणं शक्य नव्हतं. म्हणलं मॅडम माझ्या आईला तुम्ही लिहायला वाचायला शिकवाल का हो, तिला खूप आवड आहे वगैरे. तर मग त्यांचा क्लास सुरू झाला आणि त्या जेव्हा शिकल्या ना तेव्हा त्या खूप शेवटचा जेव्हा त्यांचा क्लास होता तेव्हा त्या खूप रडल्या. त्या म्हणल्या मॅडम माझी मुलं असे मला चिडवायचे वगैरे नाही का, आईला येत नाही, आईला काही कळत नाही किंवा हे आईला कुठं काय येतं वगैरे असं. आणि मग आता त्या छान लिहितात, वाचतात, बोलतात.
हा झाला मराठीचा, म्हणजे मराठी व्यक्तीचा मुद्दा. अमराठी व्यक्ती ज्यांना आधी मराठीचा काय म्हणतो अ सुद्धा माहित नव्हता, ज्या तुमच्याकडे आल्या, तुमच्याकडे शिकल्या, त्यांच्याविषयी असा काय अनुभव सांगता येईल?
आता माझ्याकडे एका सासू सुनेची जोडी आहे. ते मूळतः बिहारचे आहेत, पण ते महाराष्ट्रात व्यवसाय करतात. तर त्यांची सून आहे 28-30 वर्षाची आणि त्या काकू आहेत 61 वर्षाच्या. तर मग त्या दोघीही शिकतात. मग त्यांचा जो मुलगा आहे त्यांनी रिक्वेस्ट केली, मॅम ह्या दोघींचा एकत्र क्लास नको, म्हणजे त्या शिकणार नाहीत, गप्पाच मारत बसतील किंवा काय. मग आम्ही त्यांचा वेगळा वेगळा क्लास घेतो आणि दर शुक्रवारी मग आम्ही त्यांची कॉम्पिटिशन लावतो.
म्हणजे कोणाला चांगलं येतंय वगैरे. मग त्या एकमेकीशी बोलतात किंवा मग मी त्यांना काही पेपर बनवून पाठवते, ते सॉल्व्ह करून पाठवतात आणि छान शिकतात. आता त्यांची आई आहे, त्या म्हटल्या की मला तर एवढी काही गरज नव्हती शिकण्याची, म्हणजे माझं आयुष्य तर संपलेलंच आहे जवळपास.
हां, हां.
पण त्या म्हटल्या की ही शिकते तर मला पण वाटलं शिकावं आणि माझ्या मुलाला वाटलं की आईने शिकावं, आईच्या ज्या काही आवडी आहेत त्या राहिलेल्या आहेत.
अच्छा.
आणि मग त्या खूप भाषा शिकलेल्या आहेत. त्या बंगाली वगैरे पण येत होतं त्यांना.
अच्छा.
हां, बंगाली येत होतं, बिहारी येत होतं, दिल्लीमधलं प्रॉपर हिंदी येत होतं त्यांना, मराठी शिकल्या त्या. मग त्या मराठी पिक्चर बघायला लागल्या. मी त्यांना मराठी पिक्चर सांगायचे, त्या बघायच्या, बघायच्या, त्या खूप रडायच्या. म्हणजे माहेरची साडी, परत ते अशी ही बनवा बनवी, असे त्यांनी खूप पिक्चर बघितले. मग त्या त्या खूप खुश झाल्या. त्या म्हणल्या, कितने अच्छे एक्टर है मराठी में, हिंदी में भी नहीं है ऐसे एक्टर.
ओके.
हम लोगों को तो पहले क्या मराठी में ड्रामा करते. मग ते नाटकं बघायला जायला लागल्या आणि मग आता ते मस्त करतात. त्या म्हणल्या, मी आरामात सगळ्या बातम्या बघते मराठीतल्या, मला आवडतात मराठी बातम्या बघायला.
एक शेवटचा प्रश्न. खरं तर अमराठी लोक मराठी भाषा शिकण्यास उत्सुक नसतात असं म्हटलं जातं किंवा त्यांना अवघड जातंय, ही भाषा शिकण्यासाठी टफ आहे असं देखील म्हणतात. तुमच्या नजरेत असं कधी काय आलं की तुमचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी कधी कंटाळा केला किंवा त्यांना शिकवण्यात कुठंतरी अडचण आली तुम्हाला, असं काही झालं?
हो, म्हणजे माझ्याकडं ना एक साऊथ इंडियन स्टुडंट होता, तो सायंटिस्ट होता, LG sorry, एका कंपनीमध्ये तो सायंटिस्ट होता आणि त्याला तर हिंदीही येत नव्हतं आणि माझंही इंग्लिश म्हणजे त्या लेवलचं नाही आहे की मी त्याला तेवढं पूर्ण, पण तरी आम्ही चालू केलं शिकवायला.
ओके.
मग आम्ही पिक्चरवरून शिकायचो. हां, मग तो हळूहळू चांगलं बोलायला लागला वगैरे. आता तो चांगला कम्युनिकेट करतो वगैरे, त्याला चांगला आनंद मिळतो ती भाषा आणि तो आता हिंदी पण शिकलाय. आणि त्याला सगळ्यात आनंद कुठल्या गोष्टीचा झाला तर त्याला मराठी बोर्ड वाचायला यायला लागले.
ओके.
तो म्हणला की मॅम अभी आराम से पढ़ सकता हूँ मैं. आणि मग तो अजूनही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. मला म्हणजे मेसेजेस करतो, फोन करतो किंवा माझ्या पोस्ट वाचण्याचा प्रयत्न करतो, त्याला जसं जमेल त्याप्रमाणे.
तुम्हाला काय वाटतं, या सर्वांना मराठीचे धडे देत असताना तुमच्या मनात मराठीविषयी काय असतं?
मला असं असतं की माझ्याकडून चुकीची एक माहिती जायला नाही पाहिजे आणि त्यांचा जो उत्साह आहे, पहिल्या दिवशीचा जो उत्साह आहे, तो मला शेवटच्या दिवसापर्यंत त्यांना असं वाटतं की तो टिकून राहिला पाहिजे.
अच्छा. ओके. काय तो टिकून ठेवण्यासाठी तुम्ही काय करताय?
मग आम्ही ना त्यांच्यासाठी खूप ॲक्टिव्हिटी घेतो. म्हणजे मी त्यांना पुण्यातले आपले खाण्याचे स्पॉट सांगते फेमस फेमस. त्याच्यानंतर त्यांना आपले सण असतात, जसं आता वारी आहे, गणपती आहे, ते जाऊन बघा, मानाचे 5 गणपती करून या किंवा हा पदार्थ मिळतो आज इथे, तो खाऊन या, असं त्यांना वेगळं वेगळं सांगतो आम्ही.
ओके.
किंवा त्यांच्या एरिया आता आपल्या इथे बऱ्याचशा साऊथ इंडियन मेस आहेत महाराष्ट्रात बऱ्याच वर्षापासून, त्या त्यांना सजेस्ट करायच्या, ते जाऊन खातात तिथे, त्यांना आनंद होतो त्या गोष्टीचा.
ओके.
आणि मग त्यांना आपण किराणा सामानाची यादी बनवायला लावायची, एक लोकल किराणा दुकानदाराकडे त्यांना जायला सांगायचं, ते जातात.
तुम्ही एका दिल्लीतल्या तरुणीचा एक किस्सा सांगितला होता, ती कधी महाराष्ट्रात आलीही सुद्धा नाही, मात्र तिला यायचं होतं आणि ते येण्यापूर्वीच तिनं मराठीचे धडे गिरवायला सुरुवात केली होती.
ती एक लॉची विद्यार्थिनी होती आणि तिने त्या इथल्या महाराष्ट्रातल्या पण ज्युडिशरीच्या त्या एक्झाम्स देत होती. आणि त्याच्यामध्ये एक क्लॉज असा आहे की तुम्हाला मराठी भाषा लिहिता, वाचता आणि बोलता यायला हवी. तर मग त्यासाठी ती आली होती माझ्याकडे. म्हणजे आली म्हणजे तिने ऑनलाईन कनेक्ट झाली माझ्याशी. ती म्हणली, "मॅम, मुझे तो मराठी नहीं आता है, बट मैं महाराष्ट्र की जुडिशरी की एग्जाम देने वाली हूँ, बट मैं सोच रही हूँ की मैं उसके पहले ही मराठी सीख लूँ." मग तिने 3-4 महिने माझ्याकडे मराठी भाषा शिकली. तिने म्हणजे इंग्लिशमध्ये बरेचसे पुस्तकंही लिहिलेले आहेत लॉ रिलेटेड वगैरे. आणि मग मी चतुर्थी करते तर तीही मग एक दिवशी तिला सांगितलं गणपतीविषयी, चतुर्थीविषयी किंवा आपल्या पुण्यामध्ये गणपतीचं किती आहे. तिनेही चतुर्थी करायला सुरुवात केली. आता दर चतुर्थीला मला ती फोन करते, "मॅम, चांद दिख रहा है क्या? चंद्रोदय हो गया है क्या?" आणि मग असं आम्ही कनेक्टेड आहे.
तर आपण पाहू शकता, खरं तर मराठी भाषेची सक्ती केली जावी असं एकीकडे म्हटलं जातं आणि याच विषयावरून कुठेतरी वाद सुरू आहे. आणि असं असतानाच पुण्यातील या भावना खरं तर मागील 4 वर्षांपासून मराठी भाषेचे धडे गिरवत आहेत, धडे देत आहेत. आणि यांचे विद्यार्थी कोण आहेत तर अमराठी सगळे आहेत, ज्यामध्ये उद्योगपती असतील, विद्यार्थी असतील, असे वेगवेगळे विद्यार्थी आहेत आणि ते मोठ्या आनंदाने मराठी स्वीकारण्याचा प्रयत्न करतायत. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.